हाय फ्रेंड, आज आपण बनवूया अर्धा लिटर दुधाची साय जमा करून 10-12 दिवसानंतर बनवून घेऊया. 10-12 दिवसानंतर बनवून घेऊया लोणी. चला आज आपण फिरवून घेऊया. हे असं फिरवून घ्यायचं, असं फिरवून घ्यायचं, जास्त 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 वेळ फिरवून घ्यायचं. जोपर्यंत ह्याचे दाणे दाणे होत नाही तोपर्यंत फिरवून घ्यायचं. हे बघा, हे असं काढून घ्यायचं, असा गोळा झाला पाहिजे. आता ह्याला आपण शिजायला ठेवूया. हे असं शिजलं की छान असं पिवळं होतंय. ह्याला तोपर्यंत शिजवून घ्यायचं, ह्याचा कलर चेंज झाला पाहिजे. हे बघा, ह्या शिजायला लागलंय. आता आपण 1-2 मिनिटानं हे पण होऊन जाईल. हे बघा, ह्याचा कलर असा झाला. आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण मेथीच्या काड्या. ह्याच्यामध्ये खूप काही काही टाकतात, विलायची पावडर, खायचं पान, ते माझ्याकडे नव्हतं म्हणून मी मेथीच्या काड्यावरच ॲडजस्ट केले. चला तुम्हाला दाखवते आता ह्याचं तूप. हे बघा कसं ओरिजिनल प्युअर गाईचं.